चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेस्ट सेंटर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. एकदा सर्वांनी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगायचं आहे. I think clear आहे. तरी सुद्धा तुमच्या एंडने एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सर्वांनी कन्फर्मेशन द्या. त्यानंतर आपण आजच्या या सेशनला लगेच सुरुवात करूयात. यस, जेव्हा जेव्हा आपण भूमी अभिलेखचे सेशन्स घेतले मागील काही दिवसांमध्ये, तेव्हा बऱ्याच जणांचं या पॉईंटवर क्वेश्चन होता, सॅलरीबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन द्या असं बऱ्याच जणांचं मत होतं. पर्सनल मेसेज पण आले होते की सर या टॉपिकवर व्हिडिओ घ्या, म्हणूनच आज मी या टॉपिकवर हा सेशन घेत आहे. त्याचबरोबर लास्ट टाइम जेव्हा ही एक्झामिनेशन झाली होती, ही भरती झाली होती, त्यानंतर बऱ्याच मुलांनी जे आहेत या पोस्टला राजीनामा देऊन, म्हणजे 700 मुलांनी राजीनामा दिला. त्यामुळे तुम्ही या परीक्षेची जर तयारी करत असाल तर तुम्हाला या परीक्षेबद्दल किंवा या पोस्टबद्दल सर्व माहिती असणं पहिल्यांदा गरजेचं आहे, परत एकदा असा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी म्हणून हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. सध्याची जी रिअल सिच्युएशन आहे या पदाबद्दलची, सॅलरी असेल, प्रमोशनच्या संधी असतील, या सर्वांबद्दल आपण आजच्या सेशनमध्ये डिटेलमध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे. हां, आता असंही काही जणांचं मत असू शकतं की सर मी आता सध्या या जॉबला आहे, जसा आता प्रश्न आलेला आहे बघा इथंच, आणि मला इतकी इतकी सॅलरी आहे, तर मग मी या परीक्षेची तयारी करावी का, असा पण प्रश्न आहे. ठीक आहे, प्रायव्हेटमध्ये जॉबला आहे आणि मला इतकी सॅलरी आहे तर मी इथं करावी का, असा एक प्रश्न असू शकतो काही जणांचा. जॉईनिंग अजून तरी काय आलेलं नाही आहे. जॉईनिंग तुमचं जे आहे हे I think DV काय काय डिपार्टमेंटच्या झालेले आहेत माझ्या माहितीनुसार, बहुतेक माहीत नाही मला एक्झॅक्टली 22 का 23चा, तर त्याबद्दल अजून अपडेट नाही आहे. ठीक आहे, रिझल्टचा. ओके, आणखी काय प्रश्न आहेत? लेवल 8 झाली आहे वाटतं असं म्हणत आहेत. यस, त्याबद्दल सुद्धा ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन जे आहे ती तुमच्या समोर मी मांडणार आहे. काही गव्हर्नमेंटचे जे काही लेटर आहेत त्यामधली जी इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा आज मी तुम्हाला या सेशन थ्रू शो करणार आहे. सो सर्वांनी शेवटपर्यंत सेशनला नक्की बघा. आजचा जो आपला सेशन आहे या सेशनमध्ये तुम्हाला या काही प्रश्नांची उत्तरं मिळतील. ठीक आहे, हे सोडून तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सर्वांनी विचारा. नंतर आपण पुढचा जेव्हा आपला सेशन असेल त्यावेळेला आपण नक्की त्या प्रश्नांवर सुद्धा जे काय आहे डिस्कशन करूया. बघा, आजच्या सेशनमध्ये तर काय काय गोष्टी इथं आपण कव्हर करणार आहोत. सगळ्यात पहिलं आहे सध्या भूकरमापक पद जे आहे याच्यासाठी भूमी अभिलेख विभागात Gross आणि In hand पगार किती आहे. ठीक आहे, तुमची ग्रॉस सॅलरी किती पडते आणि In hand तुम्हाला पगार किती मिळतो, डिटेलमध्ये अगदी त्याचे कॅल्क्युलेशन्स तुम्हाला मी शो करणार आहे. दुसरी गोष्ट काय आहे की मग इतर जे डिपार्टमेंट आहेत, जसं समतुल्य जे सर्वेअर नावाची जी पोस्ट असते, इतर विभागात या पदासाठी सध्याच्या रूलनुसार किती सॅलरी मिळते हे तुम्हाला शो करणार आहे, याचा आन्सर तुम्हाला मिळेल. मग आता जी चर्चा सुरू आहे की बेसिक पे वाढणार आहे, पगार वाढणार आहे, नेमकं काय आहे, याच्यामध्ये किती तथ्य आहे, याबद्दल आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, या पदानंतर पुढच्या ज्या काही संधी आहेत प्रमोशनच्या त्या कशा आहेत, किती वर्षानंतर आहेत, याबद्दल आपण बोलणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर मग या पदाचा नेमका अभ्यास कुणी करावा. ठीक आहे, नेमकं तुम्ही आतापर्यंत कुठल्या एक्झामिनेशनची तयारी करत होतात आणि आता ही एक मोठी संधी चालून आलेली आहे, तर आपण त्यामध्ये त्या संधीला म्हणजे त्या एक्झामचा अभ्यास करावा की नाही करावा, यामध्ये बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन आहे. खूप मुलांचं यामध्येच कन्फ्युजन आहे की या भरतीसाठी तयारी करावी का नाही, कारण बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये तुम्ही प्लस मायनस पॉईंट्स ऐकत आहात, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये असेल, इतर ठिकाणाहून असेल, जे सिनियर लागलेले आहेत त्यांच्याकडून असेल, बऱ्याच ठिकाणाहून तुम्ही काही प्लस गोष्टी काही मायनस गोष्टी याबद्दल ऐकत आहात. ठीक आहे, तर यामध्ये सुद्धा बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा तर <laughs> जेठालाल एक प्रश्न विचारत आहे तिथं, त्याबद्दल इथं मी काय बोलू शकत नाही, तुम्ही इतर ठिकाणावर माहिती घेऊ शकता, डायरेक्ट जे तुमचे कोण ओळखीचे असतील तिथं जाऊन ह्या गोष्टींवर तुम्ही बोलू विचारू शकता. त्याचा आन्सर तुम्हाला इथं या सेशनमध्ये नाही मिळणार, तुम्ही जे प्रश्न विचारत आहात त्याचा आन्सर मात्र ह्या सेशनमध्ये नाही मिळणार. ठीक आहे, या गोष्टींबद्दल मात्र माहिती मिळेल. सगळ्यात पहिल्यांदा बघा, जी काय आपली ही ऍड आलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म जो आहे हे फॉर्म फिलिंग सुरू झालेला आहे. डिग्रीसाठी अजून तिथं अपडेट येणं बाकी आहे, लवकरच ते अपडेट होऊन जाईल. बट डिप्लोमा किंवा IT असेल तर तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. मग तुमचं असं म्हणणं असू शकतं तर डिग्रीला काय आहे, तर डिग्रीला आहे, एलिजिबल होणार आहे, थोडा वेळ लागेल, बट लवकरच ते जे आहेत ते अलाव करतील. ठीक आहे, परीक्षेचे दिनांक सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत, 13 ते 14 नोव्हेंबर मध्ये आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, डेट जे आहे फॉर्म फिलिंग सुरू झालेले आहे. डिग्री वाल्यांनी अजून थोडासा वेळ करा, जे डिप्लोमा कॅन्डिडेट आहेत त्यांनी विभाग व्यवस्थित हे करा. दुसरा मित्र कुठला तर भरतोय म्हणून मी पण तिकडे भरतो असं करू नका. विभागासाठी सगळ्यात महत्वाचं काल जे सांगितलेलं आहे की त्या तुमच्या कॅटेगरीमध्ये तिथं किती जागा आहेत आणि तुमचा लोकल एरिया, आता लोकल एरिया सिलेक्ट का करणं हे सुद्धा का महत्वाचं आहे, म्हणजे आपल्या लोकल एरियामध्येच राहणं का महत्वाचं आहे हेही पुढे सांगेन मी तुम्हाला. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा बघा, आत्ताचा जो रूल आहे त्यानुसार तुम्हाला पेमेंट जे आहे ते किती आहे, 19,900 आहे. जे आपलं स्तर जो आहे, आपला स्तर, ठीक आहे, जो बेसिक पे म्हणतो आपण, तो जो आहे तो किती आहे, 19,900 आहे आत्ताच्या रूलनुसार आहे. आत्ताच्या रूलनुसार हे 19,900 हा आपला काय आहे तुमचा बेसिक पे आहे समजू शकता. आता हे मी माझे एक संबंधित असेच एक होते मित्र, तर जे लास्ट टाइम लागलेले आहेत तर त्यांच्याकडून हे थोडंसं डेटा मी घेतलेला आहे. तर त्यातल्या तुम्हाला ज्या मोजक्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच मी इथं ठेवलेल्या आहेत. तर ग्रॉस आणि इन हँड सॅलरी, आता बाकी इतर पोस्टसाठी बऱ्यापैकी तुम्हाला गोष्टी माहीत असतात, ठीक आहे. हां, तर यामध्ये आतापर्यंत कधीच सॅलरी बघून नाही केली, पण हे तर का करणं गरजेचं आहे की नंतर असं नको व्हायला, सिलेक्शन झालं आणि परत तुम्ही इकडे मग नंतर लक्ष दिला सिलेक्शन झाल्यावर आणि मग परत तुम्ही स्किप केला, ते होऊ नये याही वर्षी. त्यामुळे या पदाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणं म्हणजे अभ्यास जो काय एक्झाम पॅटर्न आहे, जो काय सिलेबस आहे तो तर महत्वाचा आहेच, बट हाही पॉईंट त्या ठिकाणी या पोस्टसाठी महत्वाचा आहे, म्हणून हा सेक्शन घेतला. नाहीतर एरवी आपण कुठल्या दुसऱ्या कुठल्या भरतीच्या वेळेला बघा आपण कधी सॅलरीचा व्हिडिओ घेतो का? कधीच नाही घेत आपण की सॅलरी किती आहे, पगार किती मिळतो, हे असं कधीच व्हिडिओ आपण जेईची कुठलीही एक्झामिनेशनच्या मागे आली असेल तर कधीच घेतला नाही. पण इथं घेणं का गरजेचं आहे, तर मुलांना त्या पदाबद्दल सर्व माहिती सुरुवातीला माहीत असणं गरजेचं आहे, नाहीतर मागं जो प्रॉब्लेम झाला तसा होऊ नये याच्यासाठी हे सेशन आहे, ठीक आहे. चला, त्यामुळे बघा बेसिक जे आहे आता हे जे संबंधित आहे त्यांचं 1.5 वर्ष झालेलं आहे, त्यामुळे 19,000च्या पुढे हे बेसिक पे त्यांचं इन्क्रीमेंटनुसार 1 वर्षानंतर वाढलेलं आहे, त्यामुळे इथं 20,500 दिसत आहे, ठीक आहे. त्याच्यानुसार HRA असेल, तुमचं DA असेल, ऍडजस्टमेंटची अमाऊंट असेल तुमची आणि हे TA असेल, हे सगळं मिळून तुमची जी ग्रॉस सॅलरी यांची दिसत आहे तर ती किती दिसत आहे, 37,575 दिसत आहे एक वर्षानंतरचे आहे. त्यामध्ये तुमचे किती 500 आणि ते सुरुवातीचे किती आहे 900, 600 रुपये आणि त्याच्यावरचे जे काय फरक म्हणजे 1,000 न वाढ झालेली असं समजा, 1 ते 1,500. जॉईनिंग लागल्या लागल्या तुम्हाला याच्यापेक्षा 1,000 किंवा 1,500 कमी राहील जे फ्रेश असतील कॅन्डिडेट ते. हे ग्रॉस सॅलरी आहे. यामधून काही गोष्टी आपल्याला माहित आहे की कट होतात, काही पेन्शन स्कीममध्ये आणि बाकी इतर जे काही नॉमिनल चार्जेस असतात हे कट होऊन तुम्हाला जे नेट सॅलरी आता दिसत आहे तर ती किती दिसत आहे, 29,634 दिसत आहे. मे बी ही किती असेल जॉईनिंग झाल्या झाल्या तर यातून 1,000 कमी करा म्हणजे 28,000च्या आसपास जे आहे, 28,000च्या आसपास ही नेट अमाऊंट तुम्हाला आता सुरुवातीला मिळू शकते, सुरुवातीची ही अमाऊंट आहे, ठीक आहे. आता बघा हे तर ठीक आहे, तुम्हाला माहित असेल, हे आपल्याला याच्यावरून पण माहित असतं. आता महत्वाचं काय बघा की इतर विभागात सर्वेअर या पोस्टसाठी, ठीक आहे, सर्वेअर खूप झाले आता, सर्वेअर जे आहे तर या सर्वेअर पोस्टसाठी इतर विभागात किती सॅलरी आहे सध्या. आता आपल्याला माहित आहे की MIDC मध्ये सुद्धा सर्वेअर नावाची पोस्ट आलेली होती बघा, ठीक आहे, जागा कमी होत्या पण या याची पोस्ट होती सेम याची, ज्यामध्ये तुम्हाला जे काय सेम अर्हता असणारीच पोस्ट होती, ज्यामध्ये इथं जे आहे इथं मात्र किती होतं S8 होतं, म्हणजे 25,500 होतं दुसऱ्या याच्यामध्ये. पिंपरी चिंचवडमध्ये पण यावर काही जागा आल्या होत्या, इथं तर डायरेक्ट S10 होतं, ठीक आहे. त्यानंतर PWD मध्ये सुद्धा ही पोस्ट असते, तिथं जे आहे इथं सुद्धा किती आहे S8 आहे. आणि सिडको मध्ये पण यावर जागा आली होती तर इथं सुद्धा किती आहे S8 आहे. सो बाकी इतर ठिकाणी याच्याशी जी रिलेटेड पोस्ट आहे किंवा याला समतुल्य जी पोस्ट आहे तिथं सगळीकडे तुमचा जो स्तर आहे तो किती आहे, ऑलरेडी S8 आहे.
ऑलरेडी S8 आहे. ठीक आहे, हे इतर विभागांमध्ये. ठीक आहे, मग S8 म्हटलं की हेच जे आहे हे तुमचं डायरेक्टली 25,500च्या हिशोबानं कितीपर्यंत जाऊ शकतं, 38 to 40, 38 to 40 पर्यंत जाऊ शकतं ह्या 25,000च्या हिशोबाने जर आपण हिशोब केला तर. ठीक आहे, हे आता सध्या इतर विभागामध्ये हा स्तर जो आहे हा स्तर बाकी सगळीकडे आहे या सेम पोस्ट. ठीक आहे, मग आता याचाच आधार घेऊन काय केलं की जे डिपार्टमेंट आहे आणि डिपार्टमेंटमधले ऑलरेडी जे पोस्ट होल्डर आहेत किंवा जुनं आधीपासून या पोस्टवर जे लोक आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांनी काय केलं की बाकी इतर ठिकाणी आहे तर आमची पण जे आहे स्तर वाढवा याची मागणी केली. म्हणजे मागणी करण्याचं कारण काय होतं सगळ्यात पहिल्यांदा की हे जे पोस्ट आहे कुठून भरत आहोत आपण, कुठल्या पोनांपासून, ज्यांच्याकडे तांत्रिक अर्हता म्हणजे ज्यांचं टेक्निकल बॅकग्राऊंड आहे अशा मुलांना तुम्ही घेतात या पोस्टसाठी. हा एक पॉईंट आहे त्यामध्ये जे मागणी पत्र आहे त्यामध्ये, बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा देताना जे टेक्निकल डिपार्टमेंटचे किंवा टेक्निकल लेवलचे ज्या पोस्ट आहेत त्याचाच ग्रेड जो आहे तो तुम्ही देणं अपेक्षित आहे, असं त्याची मागणी करण्यात आली होती. इतर विभागात ऑलरेडी S8 हा स्तर लागू करण्यात आलेला आहे, हा एक महत्वाचा मुद्दा त्या मागणी पत्र जे दिलेलं आहे त्यामध्ये मांडलेला आहे. आणि या पोस्टसाठी ॲडव्हान्स मेथड ज्या आहेत सर्वेच्या त्याचा यूज केला जातो, ॲडव्हान्स टेक्निकचा यूज करून काम केलं जातं, कामाचा लोड खूप आहे, अशा सर्व गोष्टी ज्या आहेत आणि वारंवार तुमचं जे आहे आणि आंदोलन जे होत आहे याचं त्यांनी जे आहे हे विनंती पत्र जे दिलेलं आहे, मागणी पत्र जे दिलेलं आहे त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी मेन्शन केल्या आहेत की आमचा स्तर जो आहे तो का वाढवावा, आमचा स्तर जो आहे तो का वाढवावा याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग हे अशा पद्धतीचं जे लेटेस्ट जे लेटर गेलेलं आहे डिपार्टमेंटकडून ते 25 तारखेला गेलेलं, 25 ऑगस्ट. ठीक आहे, हा ठीक आहे, तुमचे जे काय प्रश्न असतील ते लिहित चला, आपण शेवटी परत त्यावर डिस्कशन करू. ठीक आहे, बघा 25 तारखेला हे ऑलरेडी एक अशा विषयाचं भूमी अभिलेख विभागातील भूकर मापक संवर्गास तांत्रिक वेतन श्रेणी लागू करण्याबाबत असं एक लेटर जे आहे हे लेटर डिपार्टमेंटकडून गेलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी प्रस्ताव केलेला आहे, चर्चा झालेली आहे मीटिंगमध्ये आणि त्या चर्चेमध्ये मागणी केलेली आहे की S8 या लेवलला आम्हाला सॅलरी देण्यात यावी, मागणी केलेली आहे, अंतिम निर्णय झालेला नाही. तर ह्या अशा पद्धतीचं जे लेटर आहे किंवा जी मागणी आहे ती पोहोचवलेली आहे वेगवेगळे. मग आता यामध्ये असा प्रश्न मुलांचा होऊ शकतो की मग खरंच हे वाढेल का, खरंच हे वाढेल का? ठीक आहे, तर यामध्ये बघा आता यामध्ये चान्सेस 50-50 आहेत, कारण याच्या आधीही सुद्धा मागणी झाली होती, सेम असंच मागही झालं होतं, त्याही वेळेला मागणी करण्यात आली होती 2021-22च्या आसपास, त्या पत्रामध्ये पण तो उल्लेख केलेला आहे त्यांनी. त्यावेळेला ती मागणी काही कारणांमुळे अमान्य करण्यात आली होती. मग ते जे मागणी त्यावेळेला अमान्य करणारे जे पॉईंट्स होते ते रेक्टिफाय करून आता परत एकदा हे जे आहे मागणी पत्र पाठवण्यात आलेलं आहे. सो असं म्हणायला गेलं तर 50-50% चान्सेस आहेत बघा, की होईलच नाही, होईल काय माहिती. आता माझा तुम्हाला एकच यामध्ये असा संदेश आहे की समजा पहिला हे सांगतो मी तुम्हाला, मग याबद्दल माहिती सांगतो की मग तुम्ही अभ्यास करत असाल, तुम्ही परीक्षा भरणार असाल तर कुणी परीक्षेचा फॉर्म भरणार असेल तर कुणी नेमका करा. बघा असा विचार करून तुम्ही फॉर्म भरू नका की पुढे जाऊन S8 होईल भविष्यात, आणि मगच तर असं होणारच आहे, म्हणूनच मी फॉर्म आता भरतो. आता ते माहीत नाही, 50-50% होऊ पण शकतं, नाही पण होऊ शकतं, किंवा होईल पण खूप लेट होईल असं पण होऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळं याला कन्सिडर न करता, या पॉईंटला फारसं इम्पॉर्टन्स न देता तुम्ही काय कन्सिडर केलं पाहिजे की बघा, आपण बरीच वर्ष झालं या स्पर्धेत आहोत, ऑलरेडी आपण खूप सारे एक्झामिनेशन दिलेले आहेत आणि आपलं काही मार्कांनी कुठं ना कुठं तर किंवा खूप मागं आपण राहिलेलो आहोत आणि आता सध्या अशा सिच्युएशनमध्ये आहोत आपण की या स्पर्धेतून बाहेर पडायच्या सिच्युएशनमध्ये आहोत. असे जो क्राऊड आहे, असा जो क्राऊड आहे त्या मुलांसाठी सांगत आहे मी की आपण आता या स्पर्धेतून असं आता झालेलं आहे. आता कुणी तर प्रश्न म्हणले, सर खूप अभ्यास केला, खूप परीक्षा दिल्या, खूप काय काय केलं, क्लास केला, रिव्हिजन केली, MCQ solve केले, सगळं करून बघितलं, पण काही केलं जे आहे जे जेई लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये, ई लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये आमचा जो काय आहे हा आता सध्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये आपण राहू शकत नाही, असे जे सिच्युएशन आहे किंवा असा जो क्राऊड आहे त्यांनी या पोस्टसाठी काय केला पाहिजे, ट्राय केला पाहिजे की ॲटलिस्ट ही तरी पोस्ट जी आहे ती आपल्यासाठी मिळते का हे याच्यासाठी बघावं. ठीक आहे, कुणी करायला नाही पाहिजे अभ्यास, कुणी नाही करायला पाहिजे किंवा कुणी इथं नाही आलं पाहिजे. जो क्राऊड असा आहे की नाही सहज जायचं आहे, पेपर द्यायचा आहे, सिलेक्शन घ्यायचं आहे, नावासमोर एक आपली पोस्ट फक्त दाखवायची आहे पण जॉईन नाही करायचं, असं करू नका. ज्याला खरंच गरज आहे त्याला देऊ द्या एक्झाम, त्याला सिलेक्शन घेऊ द्या. ठीक आहे, हा एक पॉईंट बघा, म्हणजे कुणी करायला पाहिजे आणि कुणी नाही करायला पाहिजे हे सांगितलं. तिसरा पॉईंट असा आहे की नाही मी जाणार नाही, माझं फिक्स आहे, बट मला प्रॅक्टिससाठी द्यायचे, मला फक्त स्पर्धा कशी असते किंवा IBPS pattern कसा समजून घ्यायचा याच्यासाठी फक्त द्यायचे, नवीन विद्यार्थी आहेत, पुढे जाऊन IBPSच्या दुसऱ्या एक्झामिनेशन होणार आहेत, मग आता मला थोडंसं हे समजलं तर बरं होईल. ठीक आहे, फॉर्म भरू शकता, पण जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा एक गोष्ट खात्री करा की तुम्ही जर या डिपार्टमेंटमध्ये जॉईन होणारच नसाल तर शक्यतो DV साठी जाऊ नका. तुम्ही ॲज अ प्रॅक्टिस म्हणून भरू शकता, बट DV साठी जाऊ नका जर तुम्ही सिलेक्शन घेणारच नाही, फिक्स हे माहीत असेल तर. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे होईलच किंवा नाही होईलच हे तुमचा बेस पकडू नका अभ्यास करण्यामध्ये. ठीक आहे, अभ्यास करण्यासाठी तुम्हाला जर आता पोस्टची गरज आहे, तुम्ही ऑलरेडी कुठे तर आता प्रायव्हेट जॉबमध्ये आहात आणि याच्यापेक्षा कमी सॅलरीवर काम करत आहात आणि तुम्हाला ह्या सॅलरीवर काम करायची एक संधी मिळत असेल तर तुम्ही याचा विचार करू शकता. त्यातल्या त्यात मगाशी एक सांगितलं बघा पॉईंट की लोकल एरिया सिलेक्ट करणं का गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितला तर आता जसं दिसत आहे आपल्याला की हे 30,000 मिळत आहे. समजा तुम्ही तुमच्या लोकल एरियामध्येच राहिलात, तुमच्या जिल्ह्यामध्ये समजा तुम्ही काम करत आहात, तुमच्या घरातून तुम्ही काम करत आहात, तर नक्कीच आहे प्रॅक्टिकली जर विचार केला आपण तर काय होऊ शकतं, तुमचा बराचसा खर्च जो आहे जो इतर ठिकाणी गेल्यावर होणार होता तो कमी होऊ शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रॅक्टिकल आणि अगदी साधा सरळ हा हिशोब आहे, बरोबर आहे की नाही. मग तुम्ही लोकल एरियाला यासाठी सिलेक्ट करणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही समजा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा, हे करून तुम्ही घरचा आणखी काय दुसरा असेल त्याच्याकडे शनिवार रविवार लक्ष देऊ शकता, बरोबर आहे. तर असा विचार करून तुमचा विभाग जो आहे हा विभाग सिलेक्ट करा. साहजिक आहे तिथं जागाही असल्या पाहिजे, त्या डिपार्टमेंटमध्ये तुमच्या विभागामध्ये जागाही तितक्या असल्या पाहिजेत. जागा आहेत तर तुम्ही नक्कीच तुमच्या डिव्हिजनमधून तुम्ही जिथं राहत आहात किंवा तिथं तुम्ही भविष्य राहणार आहात तिथला तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा, आता असंही म्हणू शकतात काही जण की नाही, आता हे सिलेक्शन घेतो, जॉब जॉईन करतो आणि मग पुढल्या याचा अभ्यास करतो. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यांनी इथं ऑलरेडी जॉब केलेला आहे किंवा ज्यांचे संबंधित आहेत, कामाचा लोड तितका असणार आहे तुम्हाला, हे मात्र खरं आहे. तुम्ही तिथे जॉईन केलात तर तिथं कामाचा लोड जो आहे असणार, काम तर करावंच लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कुठेही जॉईन झालात काम हे तुम्हाला करावंच लागणार आहे. ठीक आहे, नाहीतर मग मी घेतो आणि मग दिवसभर अभ्यास करत बसतो आणि तिकडे पगार पण घेतो आणि अभ्यास, असं नाही. तुम्हाला दिवसाचं जे काम आहे, जे नेमून दिलेलं तुम्हाला काम आहे ते तर करावंच लागणार. हा, ते काम सोडून तुम्ही इतर वेळेत जर काय करू शकत असाल, अभ्यासाची तयारी करू शकत असाल तर तुम्ही नक्की विचार करू शकता. पण असा जर विचार करत असाल की जातो सिलेक्शन घेतो आणि फक्त अभ्यास करत बसतो, ते थोडंसं अवघड आहे. ठीक आहे, ते थोडंसं अवघड आहे. चला, आणखी काय तुमचे या ठिकाणी प्रश्न असतील तर इथं तुम्ही विचारू शकता. ठीक आहे सर, खूप अभ्यास केला पण पोस्ट निघत नाही, आता वाटत आहे कॉलेजमध्ये लेक्चरशिप चालू करायला, नंतर क्लास टेस्ट तयार करून पडतो. गोडसे, बघा तुम्ही सध्या तुमच्या सिच्युएशन कशी आहे एक्झॅक्टली माहित नाही मला. घरून जर काय प्रेशर नसेल तर तुम्ही आणखी थोडे एक 6 महिने स्वतःला वेळ देऊ शकता. जर फायनान्शियल कंडिशन खूपच तशी असेल तर यस, तुम्ही अशा पद्धतीचा जॉब बघा ज्यातून तुमचा अभ्यास पण होईल. लेक्चरशिप असेल, क्लासेस घेणं असेल किंवा इतर जे तुम्हाला सुटेबल आहे कॉलेजमध्ये CHB वर काम करणं असेल, बट तुमचा अभ्यास पण सुरू राहील आणि थोडंसं तुम्हाला त्याच्यासाठी पैसे पण मिळतील. अशा पद्धतीचा जॉब नक्की करायला काही हरकत नाही. ठीक आहे. ड्राफ्टमन बघा, जे त्यांनी दिलेलं आहे ते सर्वेअर दिलेलं आहे. तुमच्या कॉलेजमध्ये जिथून तुम्ही ITI केलेला आहात तिथं जर तुम्हाला काही इक्विव्हॅलंटी सर्टिफिकेट मिळत असेल, इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट जर मिळत असेल की ड्राफ्टमन हा सर्वेअरसाठी समतुल्य आहे, असं जर काही सर्टिफिकेट मिळत असेल तर तुम्ही फॉर्म भरायला चान्सेस आहेत. थोडंसं कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करा की आपल्या याच्यामध्ये तसं काही सर्टिफिकेट आहे का. ठीक आहे. सॅटर्डे संडे गव्हर्नमेंट रूलनुसार असेल सुट्टी तुम्हाला. फॉर्म किती पडतील अजून तरी माहित नाही. फॉर्म भरल्यानंतर जेव्हा मुलं RTI करतील, RTI जेव्हा भरतील किंवा डिपार्टमेंट स्वतःहून समोरून सांगेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल किती फॉर्म येतील. ठीक आहे. माझा एक अंदाज असा आहे की इतर एक्झामिनेशनला जसं काय काय एक्झामिनेशनला हायेस्ट आतापर्यंत ऐकण्यात आलेले आहेत 50-60 हजार पर्यंतचे फॉर्म होते. ऑन अन ॲव्हरेज 20 ते 30 हजार पर्यंत फॉर्म असतात, तर त्या रेंजमध्येच काय तर राहतील फॉर्म. ठीक आहे. चला, महाट्रान्सकोची अजून डेट नाही आहे. पेपर ह्याच डेटला होईल का एक्सटेंड होईल, आता त्यांनी दिलेली डेट आहे सुरुवातीला. ठीक आहे. समजा काही कारणास्तव पुढे गेली तर ते आधी सांगतील, बट सध्या तरी तीच डेट पकडा तुम्ही, टार्गेट डेट जी आहे तीच कन्सिडर करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे तुम्ही जे विचारले होते प्रश्न त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला जी माहिती मला आमच्या ओळखीचे जे संबंधित लोक होते त्यांच्याकडून जी मिळाली ती तुमच्यासमोर मी मांडलेली आहे. भूमी अभिलेखसाठी दोन गोष्टी आपण लॉन्च केल्यात, एक तर आहे टेस्ट सिरीज आणि दुसरं आहे MCQ plus revision batch. या बॅचमध्ये MCQ घेतले जाणार आहेत विथ कंटेंट घेतले जाणार आहेत, कारण वेळ एक महिन्याचा कमी आहे. त्या एक महिन्यामध्ये 30 ते 40 दिवसामध्ये सगळे महत्वाचे पॉईंट्स कव्हर करून त्याचे MCQ घेतले जाणार आहेत. म्हणजे एखादा टॉपिक असेल तो एक्सप्लेन केला जाईल आणि त्याचे MCQ घेतले जातील. ठीक आहे. ही बॅच असणार आहे तुम्हाला, याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला बॅच इन्फॉर्मेशन ॲपमध्ये दिलेलं आहे बघा.
सर्व माहिती आणखी डिटेल हवी असेल तर तुम्ही कॉल करू शकता. PMC साठी जे इंटरेस्टेड आहे तर याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच दिलेलं आहे. सगळं सब्जेक्ट यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळणार आणि लाईव्ह स्वरूपात MCQ solving, काही रिव्हिजनचे सेशन्स, काही डाऊट सॉल्विंग सेशन्स हे लाईव्ह स्वरूपात होतील. याची टेस्ट सिरीज आपण सब्जेक्ट वाईज लॉन्च करत आहोत. सब्जेक्ट वाईज टेस्ट राहतील, फुल सिलेबस टेस्ट राहतील. सो या सर्व माहितीसाठी तुम्ही काय करू शकता, नंबरवर कॉल करू शकता किंवा डायरेक्टली हे आपलं ॲप इन्स्टॉल करून इथून तुम्ही काय करू शकता, बॅच परचेस करू शकता. चला, तुमच्या आणखी काय प्रश्न असेल तर इथं विचारू शकता. Thank you Jethalal, तुम्ही जे काय शब्द वापरला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ठीक आहे, चला आणखी काय आहे सांगा. ज्या निवडणुका आहेत, निवडणुकीचा इफेक्ट ज्या ऍड अजून पेंडिंग आहेत त्यावर होईल. ज्या ऍड ऑलरेडी आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये फॉर्म फिलिंग सुरू झालेलं आहे किंवा ज्या ऍड आलेल्या आहेत आणि ज्याच्या फक्त एक्झाम राहिलेल्या आहेत, तिथं फारसा इफेक्ट होणार नाही. तिथं रूलनुसार ते प्रोसेसमध्ये राहू शकतं, रूलनुसार. ठीक आहे, चला आणखी काय, MIDCची जे ऑडिओ क्लिप फिरत होती त्यानुसार तर आतापर्यंत रिझल्ट लागून डिक्लेअर व्हायला पाहिजे होता, बट ती ऑडिओ क्लिप कुठून आली होती, कशी आली होती माहीत नाही. पण त्यामध्ये तर काल काय परवाच रिझल्ट लागणं गरजेचं होतं, तर तसं तर काय झालं नाही. आता आज तर आहे शनिवार, असं अपेक्षा करूयात की पुढल्या आठवड्यात रिझल्ट डिक्लेअर होईल, अशी अपेक्षा ठेवूयात MIDC. ठीक आहे, ट्रान्सकोला मी तुम्हाला सांगितलेलं आहे नेहमी दोन प्लॅन तयार ठेवा, एक आठवड्याचा प्लॅन करा आणि एक महिन्याचा प्लॅन करा. आता सध्या महिन्याच्या प्लॅनिंगनुसार तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा, पण आठवड्याचा प्लॅन आधीच तयार ठेवा की राहिलेल्या आठवड्यात, शेवटच्या आठवड्यात आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यासाठी जे जे डॉक्युमेंट लागणार, जे जे शॉर्ट नोट्स लागणार, जे काय फॉर्म्युलेस लागणार, तिची तयारी आतापासून सुरू ठेवा. कारण डेट अचानकपणे येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा स्लॉट बुक होईल तेव्हा अचानकपणे डेट आलेली असणार आहे, महाट्रान्सको सुद्धा आणि ठाणे महानगरपालिका सुद्धा. ठीक आहे, BECL वाले पुढच्या आठवड्यामध्ये मे बी अपडेट येईल तुम्हाला, तसं सर्क्युलर येईल तुमचे, पण 100% जे आहे मागच्या याच्यामध्ये एलिजिबल होते, त्यामुळे याही वेळेला एलिजिबल राहतील. कारण सेवा प्रवेश नियम आता या मागच्या 2 वर्षात बदललेत असं काही ऐकण्यात आलेलं नाही. मागचे जे सेवा प्रवेश नियम आहेत तेच आहेत, त्यामुळं एलिजिबल आहात. फक्त थोडंसं वेबसाईटमध्ये चेंजेस लवकरच बघायला मिळतील. ठीक आहे, आणखी काय आहे का प्रश्न? चला आणखी काय प्रश्न असतील तर इथं विचारा. ठीक आहे, नसेल तर आपण सेशनला इथं कन्क्लूड करूयात. तुमचे प्रश्न बऱ्यापैकी कव्हर झालेले आहेत असं मला वाटतं. तुमचे इथं काय आणखी प्रश्न असतील तर विचारू शकता, नसेल तर आपण अशाच एका सेशनमध्ये परत एकदा भेटूयात. धन्यवाद, thank you.